नमस्कार. आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ साहेब, धर्मरक्ष रक्षक छत्रपती संभाजी महाराज, आई तुळजाभवानी, माय चंद्रभागा, ज्ञानी माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि पंढरीचा माझा पांडुरंग. मित्रांनो, आज आपले लाडके सरपंच श्री सदाशिव रामदास वास्कर यांचा आज वाढदिवस आहे आणि आपण सर्वजणच त्यांच्या वाढदिवसानिमित्त जमलेलो आहोत. पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं संपणं असतं, संपतानाही सुगंध देणं यातच त्यांचं आयुष्य असतं. पाकळ्यांचं गळणं म्हणजे फुलांचं संपणं असतं, संपतानाही सुगंध देणं यातच त्यांचं आयुष्य असतं. असं आयुष्य जगता येणं म्हणजे खरंच आयुष्याचं सोनं असतं. असं आयुष्य जगता येणं म्हणजे खरंच आयुष्याचं सोनं असतं. पण ज्यांना याचा अर्थ समजला पण ज्यांना याचा अर्थ समजला त्यांचं जीवन सोन्याहून पिवळं असतं, सोन्याहून पिवळं असतं, सोन्याहून पिवळं असतं. असं आपले आदरणीय श्री सरपंच सदाशिव रामदास वास्कर साहेब खरंच एक चांगल्या स्वभावाचा माणूस, समाजासाठी झटणारा, नेहमीच तत्परपणे समाजासाठी जगणारा हा माणूस. इथे मला एक नाथ महाराजांची गोष्ट आठवते की नाथ महाराज काय म्हणतात की वाऱ्याकडून आपण काय शिकावं. नाथ महाराज काय म्हणतात की वाऱ्याकडून आपण काय शिकावं, तर वाऱ्याकडून आपण चांचल्य शिकावं, चंचलपणा शिकावं. म्हणजे वारा एका ठिकाणी आता इथे आहे तर दुसऱ्या क्षणाला दुसऱ्या ठिकाणी जातो. बघा, आपण झाडाच्या खाली बसलो, ऊन आहे, गरमी लागते आपल्याला आणि अचानक एक वाऱ्याची झुलूक येते आणि आपल्या अंगाला अगदी स्पर्शून जाते. अलगद आपल्या मुखातून शब्द पडतात की छान वाटलं, बरं वाटलं. पण ते ऐकण्यासाठी तो वारा तिथे थांबत नाही की त्याची आपण स्तुती करावी. तो वारा ते ऐकण्यासाठी थांबत नाही, तिथून निघून जातो. आपल्या सरपंचांचंही तसंच आहे, समाजासाठी काम करतात, पण कुणी आपल्याबद्दल चांगलं बोलावं, कुणीच आपल्या आपल्याबद्दल चांगलं वक्तव्य करावं हे न बघता हे माणूस हा माणूस काम करतो आणि निघून जातो. मित्रांनो, यशाची व्याख्या काय आहे मला माहिती नाही. म्हणजे तुमच्याकडे चांगली संपत्ती आहे, तुम्ही खूप धन मिळवलं किंवा मग तुम्हाला बरीचशी तुम्ही प्रगती केलीत, तुमचं नाव लौकिक झालं म्हणजे तुम्ही यशस्वी झालात तर नाही. माझ्या मते यशाची व्याख्या वेगळी आहे. माझ्या मते यश म्हणजे काय, तर तुम्ही पैसा कमवलात म्हणजे यश काय, तुम्ही संपत्ती कमवलीत म्हणजे यश काय, तर नाही. माझ्या मते यश म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यात किती माणसं जोडलीत हे तुमचं यश आहे. मित्रांनो, आपले सरपंच साहेब यांनी आपल्या आयुष्यात फक्त माणसं कमवण्याचा, माणसं कमवलीत आणि कमवण्याचंच काम केलेलं आहे. असं व्यक्तिमत्व. कधीही एकदा एखादा गुलाचा तुकडा जमिनीवर टाका, मुंग्या येतात बघा, एका मिनिटात मुंग्या येतात.
आपलं हे सरपंच साहेब सुद्धा तसेच आहेत, गुळासारखे, अगदी गोड माणूस. कधी वाटेत भेटले तर दोन मिनिटं नाही, एक तास तुमच्यासोबत बोलतात. कुणालाही असं वाऱ्यावर सोडत नाही. हा माझा गाव आहे, हे माझं कुटुंब आहे, याप्रमाणे हा माणूस जगत असतोय. आयुष्यभर ह्या माणसाने स्वतःसाठी कमी आणि समाजासाठी हा चांगल्या प्रकारे वागला. खरं पाहिलं तर वेळ कमी आहे, पण एक गोष्ट दादा बोलू इच्छितोय की दादा, तुझ्या आई वडिलांचं खरंच भाग्य आहे, म्हणजे त्यांनी तुझ्यावर अभिमान बाळगावा असा तू मुलगा आहेस. तुझ्या पत्नी वहिनी साहेब खरंच त्यांचं नेहमी तू सांभाळ करत असतोस, तुझ्यावर गर्व करावा असा तू नवरा आहेस. तसेच तुझ्या मुलाबाळांसाठी तू नेहमीच काही ना काही करत असतोस, त्यांची नेहमी काळजी घेत असतोस, तर त्यांनी देखील तुझ्यावर गर्व करावा असा तू बाप आहेस. रामायणात श्रीराम अयोध्येला गेले, अयोध्येवरून ते वनवासाला गेले. भरत गेला, त्यांच्या पादुका डोक्यावर ठेवल्या आणि त्या गादीवर पादुका ठेवून त्यांनी भरताने राज्यकारभार केला. दादा, तुला मला इथे बोलायचं आहे की तुझ्या पादुका डोईवर ठेवून राज्यकारभार करावा असा तू भाऊ आहेस. खरंच मित्रांनो, बोलण्यासाठी खूप आहे दादाबद्दल, पण वेळ कमी आहे. इथे इतकंच की मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्तों का कोई तोल नहीं होता, लोग मिल जाते हैं हर मोड़ पर, लेकिन आपकी तरह कोई अनमोल नहीं होता, आपकी तरह कोई अनमोल नहीं होता. इतकंच की दादा, मला वाटतं की वर्षातून बारा महिने तुझा वाढदिवस यावा आणि मी बारा महिने तुझ्याबद्दल बोलत राहावं, पण वेळेअभावी मी ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद.